कोकणच्या आत घरप, जिथं डोंगरांचं आलिंगन आणि समुद्राचा श्वास एकत्र मिसळतो, तिथे एक गाव आहे, पोफळवाडी. शांत, हिरव्या झाडांनी वेढलेलं. पण जेव्हा सूर्य डोंगरामागं उतरतो, तेव्हा त्या गावावर एक अजब सावली उतरते. त्या झाडांना स्वतःचं भान असावं असं लोक म्हणतात. रात्रीच्या वेळी त्या नारळाच्या आणि पिंपळाच्या झाडांच्या फांद्या एका दिशेला वाकतात, जणू कोणीतरी चालत जातंय आणि झाडं आदरानं नमतायत. ते म्हणतात, तो देवचार आहे. देवांचे नाही, राखण्यांचे, ज्यांनी ह्या भूमीचं रक्षण केलं, पण स्वतःची समाधी कधी मिळाली नाही. त्यांचा आत्मा आता जंगलाच्या, वाड्याच्या आणि प्रत्येक पायवाटेच्या सावलीत वसतो. त्या गावात एक जुना पोफळवाडा होता, चारशे वर्ष जुना. लाकडी खांब, दगडी जिना आणि भिंतींवर अजूनही कोरलेले जुने मंत्र. तो वाडा गावच्या काठावर एकटाच उभा. तो वाडा कोणी विकत घेतला नाही, कोणी तिथं राहत नाही, पण दर पौर्णिमेला त्या वाड्यातल्या खिडक्यांमध्ये दिवे दिसतात. आणि सकाळी ते दिवे विझलेले असतात, पण खिडकीवर कोणाचं तरी हाताचे ठसे असतात, मोठे, काळे, ओले. ही गोष्ट आहे अभय देशमुख नावाच्या आर्किटेक्टची. मुंबईतला मॉडर्न नास्तिक. त्याला त्या पोफळवाड्याचं रेनोव्हेशन करायचं ठरलं होतं. त्याच्या कंपनीनं तो प्रोजेक्ट घेतला. गावकऱ्यांनी विरोध केला, पण अभय म्हणाला, ही केवळ जुनी अंधश्रद्धा आहे. मी देवचार पाहणार नाही, मी फक्त लाकूड, वीट आणि प्लास्टर पाहणार आहे. गावात पोहोचल्यावर त्याला काहीतरी जाणवलं. हवा जड, झाडं शांत आणि सगळीकडे अजब स्थिरता. गावातला एक म्हातारा त्याच्याकडे आला, डोळ्यात भय आणि दया. वाडा उघडणार का? म्हाताऱ्यानं विचारलं. अभय हसला, हो, काम सुरू करायचंय उद्यापासून. म्हातारा म्हणाला, त्या वाड्याचा पहारेकरी आहे रे देवचार. त्याचं वचन आहे, ज्याने माझ्या जागेचा दरवाजा उघडला त्याने पुन्हा सूर्य पाहू नये. अभयनं त्याचं ऐकलं नाही. पहिली रात्र. वाड्यात पाऊल टाकताच त्याला एक विचित्र वास आला. धुपांचा नाही, तर जळलेल्या मांसाचा. भिंतींवर हात फिरवला तर ओलसर वाटलं, पण ती ओलसरता पाण्याची नव्हती. जणू काही कोणी घामाघूम उभं होतं आत.
त्याने लाईट्स लावले, मोजमाप करायला सुरुवात केली. तेव्हाच त्याच्या लक्षात आलं की खोलीतलं तापमान वाढतंय, दिवे मंद होतायत आणि वरच्या मजल्यावरून काहीतरी जड चालतंय. फरशी कुरकुरतीये. कदाचित उंदीर असतील, तो म्हणाला. पण चालण्याचा आवाज थांबला नाही. तो जिन्यावरून वर गेला. वर पोहोचल्यावर त्याला दिसलं, छताला लटकलेलं जुनं काळं झाडू. पण त्या झाडूच्या टोकावरून पाण्याचा थेंब पडत होता. पाण्याचा नव्हे, तर रक्ताचा. अभय भीती दाबून खाली आला. त्या रात्री तो गावच्या चावडीवर झोपला. सकाळी तो पुन्हा कामावर गेला. त्याच्यासोबत त्याचा मदतनीस संतोष. संतोष म्हणाला, "सर, या भिंतीखाली काहीतरी आहे." त्यांनी फरशी उचकटली. खाली काळं माटीसारखं काहीतरी दिसलं. थोडं खोदल्यावर त्यांना हाडं दिसली. मानवी हाडं. आणि त्या हाडांच्या जवळ एक लहानशा दगडी मूर्ती होती. लाल ओठ आणि डोळ्यात सोन्याची भुकटी. संतोष घाबरून म्हणाला, "सर, हे देवचाराचं स्थान आहे. आपण हे उघडू नये." अभय म्हणाला, "मी काही अंधश्रद्धाळू नाही." त्याने ती मूर्ती हातात घेतली. त्या क्षणी हवा थांबली. दिवे बंद झाले आणि सगळं काळं पडलं. अभय शुद्धीवर आला तेव्हा रात्र झाली होती. वाड्यात कोणी नव्हतं. फक्त एक दिवा पेटला होता. तो वर पाहतो, त्याच्यासमोर संतोष उभा, पण काहीतरी चुकतंय. त्याचा चेहरा काळवंडलेला, डोळ्यात राखेचा रंग, आवाज घोगरा. "तू माझं स्थान उघडलंस." अभय मागे सरकतो. "संतोष, तू आहेस ना?" उत्तर नाही. फक्त हळू आवाज, "देवचार जागा झाला." तेव्हा दारं आपोआप बंद झाली. वारा आत शिरला. झाडांच्या फांद्या खिडकीवर आपटू लागल्या. वाड्याचं छप्पर कुरकुरू लागलं. भिंतीतून आवाज आला, "माझं घर तुझं नाही." अभय किंचाळला. तो पळून बाहेर आला. पण बाहेरचा रस्ता वेगळाच दिसत होता. गाव कुठे गेलं? त्याच्या भोवती फक्त झाडं. सगळी झाडं एकाच दिशेला झुकलेली, त्याच्याकडे.
सकाळी गावकऱ्यांनी वाड्यातले दरवाजे उघडले. संतोष शुद्ध हरपून पडलेला, पण जिवंत. अभय गायब. फक्त त्याची बॅग, ब्ल्यूप्रिंट्स आणि वाड्याच्या भिंतीवर कोरलेली ओळ, देवचाराचं घर अबाधित राहील. तेव्हापासून पोफळवाडा पुन्हा बंद आहे. दर पौर्णिमेला त्या खिडकीत दिवा पेटतो. आणि गावकरी म्हणतात, देवचार आता एकटा नाही. त्याच्यासोबत आणखी एक पहारेकरी आहे, अभय देशमुख. आणि म्हणूनच आजही जेव्हा वारा झाडांतून वाहतो आणि सगळी झाडं एकाच दिशेला झुकतात, लोक म्हणतात, कोणीतरी चाललंय वाड्याकडे, देवचाराच्या सोबतीला.